श्री महागणपती, श्री महासरस्वती, श्री कृष्ण भगवान, सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकळ guru परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तप्रभूच्या कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ अवतारापाशी नतमस्तक होऊन मी आजच्या सादरीकरणाला सुरुवात करते. सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव. ज्यावेळी कोणीही साथ देणार नाही तुझी, त्यावेळी तुझ्यासाठी मीच उभा असेल. तुझ्यासाठी जे योग्य असेल तेच मी तुला देणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करून तुमचे भाग्य मिळवा. कधी पिठापुरी तर कधी कुरवपुरी, कधी गिरणागिरी तर कधी गाणगापुरी, गुप्त संचार तुमचा या समस्त भूतलावरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे माहितीपूर्ण नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण हे लक्ष्मीधन ऐश्वर्य समाधान प्रदान करणारे आहेत. त्यांच्या अनुग्रहितांचे भाग्याचे काय वर्णन करावे. श्री चरणांच्या अनुग्रहाने दहा दिवस जमिनीत पुरलेल्या माधवाच्या शरीरास काही झाले नाही, कारण त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्री वल्लभांची करुणा, दया, भक्तिप्रेम हे शब्दाने वर्णन करता येत नाही. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, अरे बाबा, कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफळ हे अनिवार्य असते. सगळी सृष्टीसुद्धा शासनाचे उल्लंघन न करता चालत आहे. स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो. दानाचे फळस्वरूप मुळे बाळे होतात. सर्वदा दान सत्पात्री करावे. दान घेणारे सत्पात्रे नसतील तर किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्टच संभवते. सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जेवू घातल्यास त्याने केलेल्या पुण्यकर्माबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. दुर्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्यास त्याने केलेल्या पापकर्मामुळे मिळालेल्या पापाचा थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. दान करताना माणसाने कधीही अहंकाररहित होऊन दान न करावे.
तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळते. एखादा डॉक्टर शस्त्रक्रिया करतो तेव्हा त्याला नियमानुसारच सर्व शस्त्रांचा वापर करून नंतर चीरफाड करावी लागते. कसे तरी करून चालत नाही. तसेच दान देण्याची इच्छा नसताना देणे, कुठल्याही कार्यात मंत्राशिवाय कार्य करणे हे तामस म्हणावे. आजकाल लग्नात सुद्धा मंत्र कसे तरी म्हटले जातात. भटजींनी कार्य केल्यानंतर त्यांना दक्षिणा न देणे हे तामस यज्ञात येते. कारखानदार सल्लागाराकडून सल्ले घेतात, पण त्याची फी देताना ते मागे पुढे पाहतात. श्रद्धाविरहित शास्त्राशिवाय केलेला तामस यज्ञ असतो. यज्ञ, दान आणि तप यामध्ये तप फार महत्त्वपूर्ण आहे. गुरुवर्य म्हणतात, आपल्या वाणीने म्हणजेच बोलण्याने कुणी दुखावले जाऊ नये, यालाच वाचिक तप असे म्हणतात. अर्थात ऐकणाऱ्याला मधुर व शीतल वाटेल असेच नेहमी बोलावे. याने दुसऱ्याबरोबर आपल्यालाही सुखाची अनुभूती येते. त्याप्रमाणे खरे आणि मऊ, कोणास न खुपणारे, मोजके परंतु सरळ त्याचे बोलणे म्हणजे जशा काही अमृताच्या लाटा असे बोलणे नेहमी ठेवावे. वाणीने सत्यच बोलावे, लोकांना आवडेल असे बोलावे. सत्य पण अप्रिय बोलू नये, तसेच प्रिय पण असत्य बोलू नये. कधी कधी सत्य हे पचायला कठीण असते, म्हणून अशा वेळी मौन ठेवावे. एक गृहस्थ होते. त्यांचे निधन झाल्यावर त्यांचा मित्र त्यांना भेटायला आला. गेल्यावर त्या ठिकाणी त्यांचा नातू त्यांना भेटला. ते म्हणाले, हा माझा जिवलग मित्र होता. आम्ही दोघे क्लबमध्ये गेल्यावर भरपूर दारू पित होतो. हे ऐकल्यावर त्या नातवाला फार दुःख झाले. आजोबांच्या विषयीचा आदर कमी झाला. म्हणूनच बोलताना थोडं लक्ष ठेवून बोलायला हवे. अजून एका उदाहरणाद्वारे हे स्पष्ट होते. एक राजा होता. त्याच्या आवडीचा पोपट पिंजऱ्यात होता. एका दिवशी तो पिंजऱ्यात मरण पावला. राजाचा रक्षक प्रधानाकडे गेला. त्याने ही गोष्ट त्याला सांगितली. प्रधान राजाकडे गेला. त्याने सांगितले, तुमचा लाडका पोपट पिंजऱ्यात ध्यान करतो आहे. त्याला कितीही आवाज दिला तरी तो हलतही नाही आणि बोलतही नाही. राजा त्यांच्याबरोबर पिंजऱ्याकडे आला. त्याने बघितले, पोपट मेला होता. तो प्रधानाला म्हणाला, तुला कसे समजले नाही? यावर प्रधान म्हणाला, मी तुम्हाला कसे सांगू? यामुळे तुम्हाला दुःख झाले असते. सत्य नेहमी हितकारकच असावे. संस्कृतमध्ये गाढवाला वैशाखनंदन म्हणतात, एखाद्याला गाढव म्हणतात.
त्याला वैशाखनंदन म्हटले तर दुःख होत नाही. सर्वांशी हितकारक, सत्य व न दुखवणारे बोलणे ठेवावे आणि प्रसंगी मौन राहणे याला वाणीचे तप म्हणतात. सूर्य हा बुडणारा दिसतो, पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्याजवळ आहेत तो कधीच अपयशी होऊ शकत नाही. भिणारा माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही. चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच माणसाला सुंदर बनवत असतात. ज्या विचारांमुळे आपल्याला दुःख होतो तो विचार पूर्णपणे मनातून काढून टाकणे हाच दुःख दूर करण्याचा एकमेव उपाय आहे. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त विचार अवघड असतात. म्हणून विचार सकारात्मक असले पाहिजे. स्त्री म्हणजे लक्ष्मी. ज्या घरात स्त्रीचा आदर असतो तेथे लक्ष्मीचा वास असतो. ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो तेथे काळांतराने लक्ष्मी लोप पावते. त्यामुळे नेहमी स्त्रियांचा आदर करत चला. मानवी नाते हे कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाही, मनुष्यच त्याला संपवतो. कारण ते मरते एक तर तिरस्काराने, दुसरे दुर्लक्ष केल्यामुळे, तिसरे गैरसमजामुळे आणि चौथे लोकांनी कान भरल्यामुळे. नात्यामध्ये विश्वास ठेवा. वेळ निघून गेल्यावर अंतिम समयी पैसा संपत्तीसोबत येत नाही, नातीच उपयोगी येतात. म्हणून ती प्रेमाने जपा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.